अं, अंगणवाडी केंद्र पाचरणे वस्ती. आता सगळ्यांचा काय समज झालेला आहे की अंगणवाडीच्या मुलांना काहीच येत नाही, पण असं काही नसतं. मुलांचा बुद्ध्यांक खूप छान असतो. या वयोगटामध्ये मुला मुलांचा बुद्ध्यांक चांगला वाढलेला असतो. त्यांच्या बुद्धीचा विकास झपाट्याने होत असतो. हे आपण आता या कृतीतून पाहूया. नाव सांग बाळा तुझं.
वेदिका संतोष नंगे.
हं, अंगणवाडी.
अंगणवाडी पाचरणे वस्ती.
आता ही आपल्याला एक धडा वाचून दाखवणार आहे, तर आपण आता पाहूया. वाच. आता ही पहिली वेलांटी आहे.
डी दी वा स दिवस.
बोट ठेव ना, बोट ठेव ना.
दिवस मा व ल ला सीमा दिवस मा व ल ला दी वा ला ओ सी स न क पी ला
पुढे ना अक्षर दाखव. छोटे.
क क पी ला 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 गा ई ला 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 न
हा. जा. हा.
ती ला हा र सी र वा चा रा घाल ची ची मा व र न श शा भात शा शा शी
इ. भात. वेलांटी बाळा शेना. ज.
ज व. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ आवडला असेल.